आज ना सकाळी सकाळी घरातले सगळे कामं बाजूला ठेवले, आंघोळ पण नाही केली, लगेच पहिले मशीनचं काम करायला बसले, कारण संध्याकाळपर्यंत ना मला एक ब्लाऊज कट करून स्टिच करून द्यायचा होता. तर तेच मी पहिले इथे काम करायला घेतलं होतं. आणि या ब्लाऊजला ना मला कापडाची नॉट बनवायची होती, कारण तशी ऑर्डर होती. स्टार्टिंगला तर खूप छान झाली ती नॉट, पण जसं जसं पुढं पलटी करत गेले ना त्याचे इतके भयानक धागे निघायला लागले. शेवटी वैतागून ती फेकून दिली मी, कारण त्यामध्ये टाईम पण खूप वेस्ट गेला. शेवटी मी रेडीमेड not लावायचं ठरवलं. यांना दोन तीन दिवसापासून ना सर्दी झाली आहे म्हणून त्यांना वाफेचं मशीन काढून दिलं आणि लगेचच बाकीचा ब्लाऊज शिवायला घेतला. आणि या ब्लाऊजला ना दोन्ही गळ्यांना, मागच्या आणि पुढच्या गळ्याला मोत्याची लेस लावायची होती. खूप सिम्पल असा ब्लाऊज होता आणि जेव्हा कधी आपण मोत्याची लेस लावतो ना त्यावेळेला खूप सांभाळून करायला लागतं, नाहीतर त्याचे ना मोती तुटायची खूप शक्यता असते, त्यामुळे खूप सांभाळून हे काम करायला लागतं. आता ब्लाऊज तर खूप सिम्पल होता, पण ते शिवायला काय माहिती इतका वेळ कसा गेला माझ्याकडनं. आणि ना जेव्हा कधी आपण मोत्याची लेस लावतो ना त्यावेळेला दोन्ही साईडला हातशिलाई करायला लागते, जेणेकरून त्याचे मोती ना खाली पडून जाई जाऊ नये म्हणून. तर असं आहे ना मी सगळे साईडनी हातशिलाई वगैरे करून घेतली. आणि त्या दिवशी माझा उपवास होता म्हणून मी भगरीचे धिरडे केले होते. आता भगरीचे धिरडे काय मला चांगले जमत नव्हते. शेवटी माझ्या मैत्रिणीकडून रेसिपी घेऊन तिला शेजारी उभं करून ही रेसिपी शिकवून घेतली आणि खूप छान झाले होते धिरडे. आता फायनली मी धिरडे पण शिकून गेली आहे. आणि लगेच बॅक टू वर्क. मस्तपैकी आहे ना मला त्या ब्लाऊजला आहे ना लटकन करायचे होते, कारण ब्लाऊज खूप सिम्पल होता म्हणून म्हटलं थोडे हेवीमध्ये लटकन करावे, तर तेच मी इथे करून घेत होते. फुलांचे असे लटकन मी बनवले होते आणि ना त्याचे जे लटकन आहेत ना ते असे प्लेन वाटत होते ना, म्हणून म्हटलं ब्लाऊजला आपण मोत्याची लेस लावली तर मोत्या लटकनांच्या खालनं ना छोटे छोटे मोती आपण हातशिलाई करून लावले, तर ते तेच मी इथं लावून घेतले. इतके छान दिसत होते ना ते, रिअलमध्ये तर खूपच भारी वाटत होते. आणि असा काहीतरी सिम्पल असा माझा ब्लाऊज तयार करून झाला होता. वेळ तर भरपूर गेला हा ब्लाऊज शिवायला, जितका सिम्पल दिसतो त्याच्यापेक्षा जास्त वेळ गेला. नंतर ना संध्याकाळी थोडं काम होतं म्हणून बाहेर गेलो होतो. मस्तपैकी मसाला दूध घेतलं बाहेर. खूप दिवसांनी आता थंडी पण पडायला लागली, त्याच्यामुळे त्याची क्रेविंग झाली. दुसऱ्या दिवशी ना वास्तुशांतीला जायचं होतं मित्राच्या यांच्या, त्यामुळं त्यांना काय गिफ्ट द्यायचं हे विचार करत होतो. म्हटलं प्लांट्सच घ्यावेत, छान असे प्लांट्स मी आणले होते. आणि असा संपला आजचा दिवस. चलो बाय, जय गणेश.